काय गो बाई, आज काहीच कामं झालेली नाहीयेत. भांडी राहिली तशीच, कपडे राहिली तशीच. ती धुणं भांडीवालीला काय झालं काय माहिती, आज नाहीच आली ती. तिला तर काय होतं काय माहिती, दोन दिवस येते, दोन दिवस येतच नाही. मला तर वाटतं ना ती कामवाली बाईच बदलायला पाहिजे. हा, लई कामाचं वय कंटाळा येतोय मला पण. एकतर कामवाली लावली, फक्त नावालाच लावली. ती काय काम पण नीट करत नाही, व्यवस्थित भांडे पण घासत नाही. भांडे घासती तर सगळी साबण तशीच ठेवती, एक काम धड करत नाही ती. काय बाया उगाचच तसंच करते आता. काम काय आपली संपत नाही, दिवसभर केलं तरी संपत नाहीत काम.
यांचा फोन.
अगं बाई, फोन कोणाचा आला?
हा, या म्हातारीला तर काही कामच नाही.
अगं बाई, माझ्या आईचा फोन आहे. हा हॅलो आई, हा बोल ना. हा नाही ना, कुठे? हो का, बरं बरं बरं, होय बरं. मी काय म्हणते, आता तुमचे ते गुळवाट्याचं वगैरे झालं असेल ना? हा, ते माझ्या नवऱ्याला पण चांगले आयर वगैरे घे बरं का. हा, माझ्या घरचे बरोबर नाहीत लोक. हा, एक तर त्यांना अजिबात आवडत नाही. हा, तू काय कर, आमच्या सासूला आणि माझ्या चुलतच्या सात सासा आहेत, सात सात सास आहेत. हा, अगं सात आहेत, सात. हा, सात सासा आणि माझी माझ्या सासू सख्या सासूला धरून आठ सास आहेत मला. हा, त्यांना पण गुळवाट्या घे बाया. हा, नाही तर मला लई नाव ठेवतात मग ते लोक. हा, असं काही करू नको बरं का तू. हा म्हण, हा हा, भावाला सांग की आपल्याला गुळवाट्या अजून वाढवायच्या आहेत म्हणून सांग त्यांना. आणि माझ्या घरच्यांना सगळ्यांना फुल आयर घे बघ. हा, माझ्या घरचे नाही तर लई लोक नावं ठेवतात. हा, बरोबर नाहीत माझ्या घरचे. हा, श्रीमंती नावाला श्रीमंती आहे त्यांची, पण त्यांना दुसऱ्याचं घ्यायचं लई आवडते बघ. काय सांगू तुला. हा, एकच काम कर तू, सगळ्यांना आयर घे, ए टू झेड आयर घे बघ आई तू. हा, परत मला कोणी बोललं नाही पाहिजे, काय ग ज्योती तुझ्या माहेरी गेलो आम्ही तर आम्हाला आयर पण नाही घेतलं असं म्हणतात मग ते लोक मला. हा, नाही नाही, तू सगळ्यांना आयर घे. अगं आई तुला माहिती आहे का, मी कसं तरी ऍडजस्ट करीन बघ. हा, पाचशे रुपयाच्या साडीमध्ये मी राहीन. हा, अगं हो, अगं नाही आई, अगं माझ्या सासरचे लोक जसं बोलतात मला तसंच बोलावं लागतं. अगं ह्या लोकांमध्ये राहून तशी भाषा बदलून गेली अगं माझी. कधी कधी इकडचं पण येतं, कधी कधी आपल्या गावाची भाषा पण येते मला. हा, पण इकडे राहून ना इकडचीच भाषा बोलावं लागते मला. हा, काय कर म्हणते मग आता तू? एक कामच कर तू, सगळ्यांना आयर घे. नाही म्हणतेस तर एक हा वीस पंचवीस हजार रुपये आम्हाला पाठवून दे, मग मी घेते इकडं. अगं पाच हजारात काय होतं आई, काय नसतं होतं पाच हजारामध्ये. हा, ऐक तू माझं. आणि माझा नवरा जर लग्नाला आला तर माझ्या नवऱ्याला सगळी व्यवस्था पाहिजे. हा, माझ्या नवरा फ्रीज नाही, फ्रीज मधल्या पाण्याशिवाय आणि एसी शिवाय माझा नवरा राहत नाही घरी. हा, त्याच्यामुळे एसीचं किंवा कूलरचं व्यवस्था करून ठेव म्हणा भावाला, तरच आम्ही लग्नाला येऊ, नाही तर माझा नवरा बरं नाही ग. अगं आई तुला माहित नाही, मी बोललो तुला वाईट वाटून घेऊ नका आई, पण तुझं जावई जर बोलला तुला तर आम्हाला बरं वाटते का ग आई? त्याच्यामुळे मी तुला आधीच सावध करते बघ. हा, त्याच्यामुळं काय तर कूलर, फॅन, हा आणि फ्रीज कोणाचं तर असेल तर आणून घरी ठेव. उन्हाळ्याचं पाणी सगळ्यांना बघ आमच्या घरात फ्रीजचं लागतं. हा, एवढंच कर बघ तू. अगं नाही ग आई, तसं नाही जमत.
काय बाई तू, तसं नाही ग. अगं मी तुला बोलून बघितलं ना, अगं नाही होत. तू काय कर, हे बघ, तुला तो मोठा जावई आहे ना, तो माझा नवरा म्हणजे तुझा मोठा थोरला जावई आहे की नाही? हा, मग तू थोरल्या जावायला उलट तू सोन्याची अंगठी केली पाहिजे एक दोन तोळ्याची तरी. हा, तुझा धाकला जावई काही मागत नाही काय नाही, पण माझा नवरा मागतो, त्याच्यामुळे थोरल्या जावायला तू अंगठी पण करून ठेव. परत मी बोललं नाही म्हणून म्हणू नको बघ, सांगून ठेवते मी. हा, अगं नाही ग आई, असं कसं होईन बरं? बरं बरं, मी विचारते माझ्या नवऱ्याला विचारते, माझा नवरा काय म्हणते मग मी तुला ठरवून सांगते. हा हा चालेल. नाही ग, तू एक कामच कर, सगळ्यांना आयर घे. हा, बार बार लग्न होत नाही, एकच बार होतो बघ. एकच बार मध्ये काय तर करून टाक तिकडं. हं, होय, राहू दे. नाही, मी बोलते माझ्या नवऱ्याशी, माझा नवरा काय म्हणते मग मी ऐकते. हा, तू ठेव फोन आता. आओ, ऐकलं का? आओ, ते माझ्या आईचा फोन होता बघा. हा, ती म्हणत होती एक चार दिवस आधी येते का तू लग्नाला म्हणत होती. आपण जाऊया का लग्नाला? भावाच्या लग्न आहे ना हो माझ्या, जाऊया का मग आपण?
जाऊया, लग्न उद्या म्हणतानी सकाळी जाऊया.
जाऊया ना हो.
काय बन भावाला सांग पाच तोळ्याची अंगठी करायला मला, तरच मी लग्नाला येणार आहे, नाहीतर नाही येणार आहे मी लग्नाला, सांगून ठेवतो.
हा. बाई बाई लेकीचं असंच असतं. हा, सासरचे म्हणलं, सासरच्याला समजून घ्यायचं म्हणलं तर लय बोंब आहे, मायाच्याला समजायचं म्हणलं तर लयच बोंब आहे. इकडं हिर आहे आणि इकडं आड आहे. हिरीत पडू का आडीत पडू तेच कळत नाही बघा बाईलेकीला. काय करायचं? हा, तुम्हीच सांगा आता. हा, असं असतं बायलेकीचं. धड सासरच्या लोकांना पण समजून घेता येत नाही, धड मायाच्या लोकांना पण समजून घेता येत नाही. पण या लोकांच्या मध्ये ना बायलेकीचं मरण होतं बघा. हा, तुम्हीच सांगा आता, कोणाचं खरं आहे का बायलेकीचं खरं आहे का सासरच्याचं खरं आहे? हा, याच्यामध्ये सगळ्यामध्ये मग बायलेकीचं सगळं मरण होतंय बघा. समजून समजून सांगून सांगून ना ही आपली थकून जाते. काय करायचं? संसार आहे संसार, रांधा वाडा उष्टी काढा, हाय ते त्याचं हाय बघा. जाऊ दे चला.